अहमदनगर शहराचे नामांतरण कारण राजकारण. अठ्ठावीस मे चौदाशे नव्वद रोजी ह्या शहराची स्थापना झाली.
विधानसभेच्या तोंडावर एवढ्या घाईघाईने कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता लगीन घाईने घेण्यात आलेला हा राजकीय निर्णय आहे की शहराच्या लोकांना हे हा निर्णय बिलकुल अजिबात पटलेला नाही आहे. त्यामुळे शहरात कुठेही त्याबद्दल आनंदोत्सव नाही. नामांतराने शहराचा विकास होत नाही. विकास जर साधायचा असेल तर विकासासाठी पूरक निर्णय घ्यावे लागतात. फक्त नाव बदलल्याने शहराचा किंवा देशाचा विकास होत नसतो.
हा एवढा
कोणता बहुमत? चार अधिकारी घेऊन बसले त्याला बहुमत म्हणतात का?
पाल
अजून तरी भारतामध्ये कुठं म्हटलं गेलेलं नाहीये का अधिकाऱ्यांच्या बहुमताने होतं. सर्वांनी निवडणुकीच्या तोंडावर राजकीय हेतूंनी सगन संगनमताने केलेला हा निर्णय आहे. पण नगर हा स्वतः उर्दू शब्द आहे, शहर हा सुद्धा उर्दू शब्द आहे, फडणवीस सुद्धा उर्दू शब्द आहे. आता काय सगळे नाव बदलायचे का?
तुम्हाला असं म्हणायचं आहे की फडणवीस नाव सुद्धा बदललं पाहिजे.
बदलायला आता सगळेच ना अदालत असा होतो का हा निर्णय पूर्ण रूपाने एकाधिक एकाधिकारशाही किंवा हुकुमशाही पद्धतीने घेतलं गेलं. तो राजकारण्याला त्याचं काही देणं घेणं नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये आता राजकारणच करायचं ठरवलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ही नाराजी निश्चितच विधानसभेमध्ये दिसून येईल.
अहमदनगर शहराचे नामांतरण आज अहिल्यादेवी झाल्याचा अध्यादेश आलेला आहे. याबाबत आपण चर्चा करणार आहोत. अहमदनगर शहराचे नामांतरण कारण राजकारण. आपल्याबरोबर विशेष चर्चा करण्यासाठी आर्किटेक्ट अरशद शेख आहे. तर सर, अहमदनगर शहराला स्थापना दिवस आहे, म्हणजे त्याला जन्मदिवस आहे.
नमस्कार.
अठ्ठावीस मे चौदाशे नव्वद रोजी ह्या शहराची स्थापना झाली. हा इतिहास अहमदनगर शहरातील प्रत्येक नागरिक मोठ्या अभिमानाने सांगतो आणि आज अध्यादेश आला, आता नागरिक म्हणून तुमची प्रतिक्रिया काय?
हा निर्णय निव्वळ राजकीय हेतूने घेतलेला आहे. विधानसभेच्या तोंडावर एवढ्या घाईघाईने कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता लगीन घाईने घेण्यात आलेला हा राजकीय निर्णय आहे आणि ह्या सर्व पब्लिकला माहीत आहे. आणि हे पण माहीत आहे का या राजकीय हेतूने घेतलेल्या निर्णयाचा अपेक्षित त्यांना परिणाम सुद्धा मिळणार नाही.
याचा अर्थ असा आहे की आपण बघितलं की अहमदनगर शहराचं नाव अहिल्यानगर करण्याचा आदेश अध्यादेश आलेला आहे, परंतु शहर हे पिन ड्रॉप सायलेन्स आहे. काय म्हणाल?
ह्याचा अर्थ असा होतो की शहराच्या लोकांना हे हा निर्णय बिलकुल अजिबात पटलेला नाही आहे. त्यामुळे शहरात कुठेही त्याबद्दल आनंदोत्सव नाही. किंबहुना लोक लोक त्या निर्णयामुळे जास्त मूकदर्शक झाल्यासारखं दिसतंय, कारण की या निर्णयामुळे शासनाचा जवळपास हजार ते दीड हजार कोटीचा खर्च येणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक नागरिकाला जवळपास त्या सगळ्या डॉक्युमेंटेशनला प्रत्येक जागी नाव बदलायला किती मोठी असुविधा होणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आता लोक जनतेला सगळं काही कळतंय की आता किती मोठ्या असुविधेला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. नामांतराचा नामांतराने शहराचा विकास होत नाही. विकास जर साधायचा असेल तर विकासासाठी पूरक निर्णय घ्यावे लागतात. फक्त नाव बदलल्याने शहराचा किंवा देशाचा विकास होत नसतो.
हा एवढा घाईघाईने निर्णय का घेण्यात आला?
हा घाईने निर्णय घेण्यात आला विधानसभेला ध्रुवीकरण करण्यासाठी आणि त्यांना आतापर्यंत त्यांना असंच वाटतंय का असं ध्रुवीकरण केल्याने त्यांना फायदा होणार आहे. हे भ्रम त्यांचा लोकसभेमध्ये तुटलेला असताना सुद्धा तेच वारंवार असफल प्रयत्न करण्याचा ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करत आहेत.
मला एक सांगा की नामांतर करायचं म्हणजे कायदेशीर प्रक्रिया लागते आणि ह्या नामांतरांमध्ये आपली अहमदनगर महानगरपालिका ही बरखास्त झालेली आहे. अशा वेळी हा निर्णय जो घेतला तो काय योग्य आहे?
पहा, नामांतरासारखा हा फार मोठा विषय आहे. त्याचे दूरगामी परिणाम फक्त त्या वेळातच होत नाही तर अनेक वर्ष होत असतात. आपल्याला त्या इतिहासात सुद्धा सगळे नावं आता बदलायचे, फ्युचरमध्ये सुद्धा बदलायचे, हा फार मोठा असा निर्णय असतो. त्यामुळं भारतातील भारत सरकारने जे एकोणीसशे त्रेपन्न साली नामांतरासंदर्भात ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत त्यामध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की शक्यतो शक्यतो या प्रक्रियेला डिस्करेज करावं, म्हणजे त्याला कोणत्याही प्रमाणात त्याला प्रेरणा देऊ नये असं काम करावं, शक्यतो नामांतर करू नये आणि त्या शहराचा तर अजिबात करू नये ज्याला ऐतिहासिक वारसा असेल. ऐतिहासिक वारसाबद्दल तर आपल्याला माहिती आहे की चौ चौदाशे नव्वद साली या शहराची स्थापना झाली, याला फार मोठी ऐतिहासिक परंपरा आणि वारसा आहे. त्यावेळेस जेव्हा भार अहमदनगर शहराची स्थापना झाली तर असा हा नियोजित प्लांट दक्षिण भारतातील हा पहिला शहर होता आणि इतक्या सुनियोजित पद्धतीने इतका सुंदर हा शहर वसवला गेला की तात्कालीन जगातील सर्वात सुंदर आणि नियोजित शहरापैकी अहमदनगरची गणना व्हायची. तात्कालीन कैरो आणि बगदाद बरोबर अहमदनगरची तुलना व्हायची. अहमदनगरमध्ये त्या काळी अनेक भव्य दिव्य वास्तू, शहराची रचना अत्यंत उत्कृष्ट अशी शहराची रचना, त्या काळचं आर्किटेक्चर, टाउन प्लॅनिंग. त्यानंतर इथे त्यावेळेस जगभरातील विद्यार्थी यायचे, इथं आंतरराष्ट्रीय विद्यापीठ होतं, हे कलेचं संस्कृतीचं केंद्र होतं. अशा अनेक गोष्टी असतानाही राजधानीचं शहर होतं आणि जवळपास संपूर्ण दक्षिण भारत इथून ऑपरेट होत होता, त्याची राजधानी होती. त्यामुळे ह्याला अन्य अन्य साधारण महत्त्व आहे. राहिला प्रक्रियेचा भाग, तर प्रक्रिया त्याची अशी असते की जेव्हा त्याचं नोटिफिकेशन काढावं लागतं, त्याला योग्य प्रसिद्धी द्यावी लागते, लोकांची मते घ्यावी लागतात, आक्षेप आणि हरकती घेतले जातात आणि ते सगळ्या प्रक्रिया पार पाडून नंतर लोकप्रतिनिधीच्या ठरावाने हा प्रस्ताव सरकारकडे पाठवला जातो. आता सर्व नगरकरांना माहिती आहे, कोणतीही प्रक्रिया पार पाडली गेली नाही, कोणत्याही माध्यमातून त्याची प्रसिद्धी देण्यात आली नाही, त्या संदर्भात कोणतेही हरकती किंवा आक्षेप देखील मागवले नाही. आणि त्यावेळेचे प्रशासक, ज्यावेळेस नगरपालिका संपुष्टात आली होती एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी, त्यावेळेस आता प्रशासकची नेमणूक झाली. अर्थात प्रतिनिधी मंडळ आमचं नव्हतं, लोक लोकप्रतिनिधी तिथे नव्हते. त्या प्रशासक महोदयांनी आपल्या सहीनिशी असं सरकारला पत्र दिलं का बहुमताने हा ठराव पास झालेला आहे. कोणता बहुमत? चार अधिकारी घेऊन बसले त्याला बहुमत म्हणतात का?
पाल
आणि त्यापेक्षाही मोठी शोकांतिका अशी की जेव्हा बहुमताने हा ठराव, बहुमत म्हणजे कशाला सांगतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बहुमत म्हणजे नगर लोकनियुक्त सदस्य पाहिजे,
लोकनियुक्त प्रतिनिधीचा बहुमत, चार अधिकारी बसले तर त्याला बहुमत अजून तरी भारतामध्ये कुठं म्हटलं गेलेलं नाहीये का अधिकाऱ्यांच्या बहुमताने होतं. ही महानगरपालिका ही लोकांचं प्रतिनिधित्व करत असते आणि त्याच्या लोकप्रतिनिधीच्या ठरावाला बहुमत म्हणतात.
म्हणजे अधिकारीला अधिकार, म्हणजे आयुक्ताला अधिकार नव्हताच मुळी.
अधिक अधिकार प्रशासकला त्याचा अधिकार नसताना त्यांनी हा प्रस्ताव पाठवला, घाईगर्दीने पाठवला आणि त्यानंतर कोणतीही कायदेशीर प्रक्रिया नाही. मी पुन्हा सांगितलं, याची कोणतीही प्रसिद्धी दिली नाही, पेपरमध्ये माध्यमामधून त्याच्यावर आक्षेप आणि हरकती घेतल्या नाही, त्याचं त्याचं योग्यरित्या निरसन करण्यात आलेलं नाही, काहीच करत न केलं. आणि अधिकाऱ्यांनी जसं हुकुमशाही पद्धतीने हा निर्णय सरकारकडे पाठवला, सरकारला काही खूप लगीन घाई होती, राज्य सरकारला, त्यांनी केंद्र सरकारला पाठवला. म्हणजे ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची शहनिशा झालेली नाही. सर्वांनी निवडणुकीच्या तोंडावर राजकीय हेतूंनी सगन संगनमताने केलेला हा निर्णय आहे.
म्हणजे आयुक्तांनी हे हा जो ठराव आहे आयुक्तांचाच, तोच बेकायदेशीर होता.
हो, आणि प्रस्ताव खालून वर जायचा आहे ना तर शासनाकडून आयुक्ताला पत्र आलं का असा ठराव तयार करून पाठवा.
सर, याच्यामध्ये एक निवडणूक आहे म्हणून एक विनोदाचा भाग आहे. आपण बघितलं की अहमदनगर शहर अहिल्यानगर अहिल्यानगर म्हणून झालेलं नसताना सगळ्यांनी बोर्ड लावले, म्हणून ज्या ज्यावेळेस हे मुस्लिम बहु बहुल इलाक्यात आले त्यांनी त्या ठिकाणी अनगर केलं. हा हा जो प्रकार आहे याच्याविषयी काय म्हणाल तुम्ही?
पहा, नाव बदलण्या किती नाव बदलणार आहे? अहमदनगरचं औरंगाबादचं नाव बदललं, अहमदनगरचं बदललं, पण नगर हा स्वतः उर्दू शब्द आहे, शहर हा सुद्धा उर्दू शब्द आहे, फडवणी सुद्धा उर्दू शब्द आहे. आता काय सगळे नाव बदलायचे का? मग एवढे नाव बदलायला काय
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की फडणवीस नाव सुद्धा बदललं पाहिजे.
आता सगळेच ना, अदालत कोणतं आहे, अर्ज कोणता आहे, पूर्ण न्याय प्रक्रिया प्रणाली आहे, तहसीलची प्रणाली, तहसील, तिथले सर्व जे संज्ञा आहेत ते सर्व सर्व अरबी उर्दू आहे. मग आता सगळे विकास कामं सोडून, देशाला पुढे नेण्याचं काम सोडून आपण आपण इतिहासात कधीपर्यंत जायचं हे आता आपण ठरवलं पाहिजे.
मला सांगा की हे सगळं होत असताना राजकारणात अलीकडे हुकुमशाही हुकुमशाही नांदते का?
अगदी हा निर्णय हुकुमशाही पद्धतीने घेण्यात आलेला आहे. लोकांचे मतं न घेता, लोकांना विश्वासात न घेता, लोकांची कोणतीही मागणी नसताना, या संदर्भात कोणतेही मोठे जनआंदोलन झाले नाही, कोणतीही आग्रही मागणी झाली नाही, असे नसताना तुम्ही विनाकारण नाव बदलण्याचा का अट्टहास करता? याचा अर्थच असा होतो का हा निर्णय पूर्ण रूपाने एकाधि एकाधिकारशाही किंवा हुकुमशाही पद्धतीने घेतलं गेलं आहे.
तर आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण म्हणू की समर्थनापेक्षा विरोध जा विरोध जास्त झालेला आहे, कारण लोकांनी यासाठी जसं आपण याचिका दाखल केलेली आहे आणि काही लोकांनी याच्यावर निवेदनं दिलेली आहे, याचा बिलकुल विचार केला गेला नाही.
साहेब, जेव्हा त्यांनी ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने केली तर शहरातील सगळ्यात सुज्ञ लोक एका ठिकाणी आले आणि त्यांनी असा विचार केला की आपण ह्याला कुठं ना कुठं थांबवायला पाहिजे, कारण की यांचा राजकीय हेतू साध्य होत असला तरी जनसामान्याची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गळचेपी होईल, मोठा आर्थिक आर्थिक हानी होईल. आणि म्हणून माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली कोर्टामध्ये, हायकोर्टात आम्ही धाव घेतली. मे जून महिन्यामध्ये आम्ही का कोर्टात कायदेशीररित्या या सर्व प्रक्रियेवर ऑब्जेक्शन घेतलं. त्यामध्ये आमच्याबरोबर दुसरे याचिकाकर्ता पुष्कर सोनी इस्रोमध्ये असतात, ते रिसर्च सायंटिस्ट आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी पेनिसिल्व्हेनिया युनिव्हर्सिटी अमेरिकेतून निजामशाहीवर डॉक्टरेट केलेली आहे. त्यामुळे त्यांना खूप त्या त्याचा प्रचंड वाईट वाटलं त्यांना का इतका मोठा संस्कृती, आणि हा हा विषय धार्मिकच नाही, हा विषय सामाजिक आहे. ज्या पद्ध ज्या पद्धतीने डॉक्टर सर्जेराव निमसे येतात, ज्या पद्धतीने पुष्कर सोनी येतात, ज्या पद्धतीने शहराचे सर्व सुज्ञ नागरिक येतात, त्या पद्धतीने हा निर्णय धार्मिकच नाहीये, त्याला धार्मिक वळण देण्याचा एक असफल प्रयत्न होत आहे.
हा धार्मिक तर एक एक शेवटचा प्रश्न जो यायला की काल चर्चा चालली होती ना, चर्चेमध्ये रा आता विधानसभेचे वारे वाहत आहेत आणि बरेच नेते दबक्या आवाजात म्हणले आता नामांतराची गरज काय होती, म्हणजे जे सेक्युलर विचारसरणीची दाखवणारी जी लोकं आहेत त्यांना मताचा मतांचा फरक पडेल, याविषयी तुम्ही काय म्हणा?
हो, लोकांना अगदी स्पष्ट कळून चुकलेलं आहे की राजकारणाशिवाय यामध्ये लोकांच्या हिताचं काहीच नाही. जर लोकांच्या हिताचं असलं असतं तर लोकांना आणि तात्पर्याने भारत सरकारला हजार दीड हजार कोटीचं नुकसान, लोकांना एवढ्या मोठा अवहेलना, एवढा प्रचंड त्रास होणार आहे. प्रत्येक डॉक्युमेंटला चेंज करणे, पासपोर्ट ऑफिस, इतर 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 अन्य ठिकाणी सगळीकडे डॉक्युमेंटेशन बदलणे हे काही सोपं काम नाही आणि प्रत्येक नागरिकाला बदलणे, आणि फक्त भारतातच नाही तर ह्या शहराचा पूर्ण इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा चेंजेस हवे असतात. भारताच्या वेगवेगळ्या नकाशावर असो किंवा डॉक्युमेंटेशनवर असो, तर हा दिसायला जेवढा छोटा विषय दिसतो तेवढा नाही आहे.
परंतु राजकारण्याला त्याचं काही देणं घेणं नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये आता राजकारणच करायचं ठरवलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ही नाराजी निश्चितच विधानसभेमध्ये दिसून येईल.
तर आपल्याबरोबर होते अरशद शेख. अरशद शेख यांनी फार उत्तम पद्धतीने आपले विचार मांडलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की हे नामांतरांचा प्रस्ताव जो पाठवला गेला, महानगरपालिका अस्तित्वात नसताना जर आयुक्त पाठवत असेल तर हे असंवैधानिक आहे. त्याच्याबरोबर अरशद शेख यांनी सांगितलेलं आहे की शहरातील जी लोकं आहे ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्याच्या प्र-, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिमेतर लोक आहेत. याचा अर्थ की शहरात नामांतरण हे कोणाला नको नको हवे होते. तिसरा प्रश्न राहिला, शेवटचा प्रश्न जो आम्ही विचारला गेला की हा राजकीय परिणाम होतील, तर त्यांनी सांगितलं की जनता सुजाण आहे, जनता विचार करते आणि जनता आपला निर्णय मतदानात जरूर दाखवेल. आपण झिरो न्यूजला मुलाखत दिली, आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Zero News, it's news impact.